बौद्ध समाज आक्रमक, उपोषणाची दखल न घेतल्यानं रास्ता रोको आंदोलन. जिल्हाधिकारी यांची भेट घेत केली उपोषण सोडविण्याची मागणी. बौद्ध समाजाच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले विकास लहाने यांच्या उपोषणाची दखल शासनाने घेतली नसल्याने आज बौद्ध समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बौद्ध समाजाच्या वतीनं तीव्र निदर्शने करीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना उपोषणकर्ते आंदोलक विकास लहाने यांच्या आईला अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालंय. भीमा कोरेगाव प्रकरणातील व इतर न्याय हक्कासाठी केलेल्या आंदोलनाचे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत या व इतर मागण्यांसाठी बौद्ध समाजातील आंदोलक विकास लहाने यांनी 19 सप्टेंबर 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. परंतु त्यांच्या आंदोलनाकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने आज बौद्ध समाज रस्त्यावर उतरला असून तीव्र आंदोलनाचं पहिलं पाऊल टाकलंय. सरकार बौद्ध तरुणांची दिशाभूल करीत असून समाजाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करतंय. बौद्ध समाजातील व्यक्ती उपोषण करतो तर त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात येतं आणि इतर आंदोलने होतात तर त्यांच्यासाठी विविध समित्या गठीत केल्या जातात. असा दुजाभाव शासन का करतंय असा सवाल बौद्ध आंदोलकांनी उपस्थित केलाय. जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. SC St vargikaran व क्रिमिलेयर अट रद्द करावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, गायरानधारक शेतकऱ्यांना सातबारे देण्यात यावेत, रमाई व पंतप्रधान घरकुल योजनेतील घरकुलांना 5 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात यावं, बौद्ध तरुणांना 50 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं, मोतीबाग तलावात भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसविण्यात यावी, छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाला तथागत भगवान गौतम बुद्धाचं नाव देण्यात यावं, दादर रेल्वे स्टेशनचं नामकरण करून चैत्यभूमी करण्यात यावं या व इतर मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी विविध पक्षाचे आणि संघटनेचे बौद्ध समाजातील आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी आम्ही पाहतो आहोत की आजचा 9वा दिवस आहे आणि बुद्धिस्ट आंबेडकरी समाजाच्या वतीनं विकास छगनराव लहाने हा तरुण युवक बौद्ध समाजाचा या ठिकाणी 19 तारखेपासून उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेला आहे. आज आपण पाहतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आंदोलन चालू आहेत, उपोषण चालू आहेत. प्रशासनाचं प्रत्येक आंदोलनाकडे उपोषणाकडे लक्ष आहे आणि आज रोजी या ठिकाणी बुद्धिस्ट माणूस उपोषणाला बसलेला आहे. का त्याच्याकडे लक्ष देत नाही प्रशासन? हे खूप मोठा प्रश्न आहे आणि आंबेडकरी समाजापुढे खूप मोठं चॅलेंज आहे की जे प्रशासन, जे शासन आमच्या आंबेडकरी मतावर निवडून येतं तेच आज रोजी आम्ही पाहतो की या ठिकाणी तरुण युवक आमचा मरणाच्या दारात आहे. आज रोजी त्याची तब्येत खालावलेली आहे तरी देखील प्रशासनातील एक व्यक्ती देखील त्या ठिकाणी जात नाही, त्याला पोलीस प्रोटेक्शन नाही, त्यांची कुठल्याच प्रकारे चौकशी आज रोजी करण्यात आलेली नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीनं निदर्शने करीत आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की आमचे विकास छगनराव लहाने यांच्या केसालाही धक्का लावला तर लागला त्या उपोषणाच्या माध्यमातून प्रशासनाने कोणतंच लक्ष न दिल्यामुळे येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही भव्य स्वरूपाचं हजारोच्या संख्येनं भव्य असं आंदोलन काढू आणि आंदोलन काढून या प्रशासनाला जबाब विचारण्याचं काम आम्ही करणार आहोत की आमचा माणूस मेल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला न्याय देणार का?
या ठिकाणी आपण पाहत आहोत, पण कोणीतरी ब्राह्मण समाजाचा व्यक्ती बसला, त्यांना लगेच तुम्ही त्यांच्यासाठी एक समिती गठीत केली. कुणी वेगवेगळे आंदोलन पाहतो, उपोषण पाहतो, hake चं उपोषण असेल, जरांगे पाटलाचं उपोषण असेल, पंढरपूरमधील कोणी धनगर समाजाचं उपोषण असेल, तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी समित्या स्थापन केल्या. आमचा माणूस मरायला लागलाय तरी देखील तुम्ही साधं ढुंकूनही बघायला तयार नाहीत. तर हा सरळ सरळ आम्ही काय विचार करावा याच्यावर? म्हणून संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा एक इशारा देतो की 2 दिवसामध्ये जर हे आंदोलन उपोषण विकास लहानेचं सोडवलं नाही तर भव्य स्वरूपाचं जालना जिल्ह्यातच नाही संपूर्ण महाराष्ट्र आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाहीत या ठिकाणी आम्ही सांगतो. प्रेमानंद मगरे.